शिवसेना पुसद तर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सहाय्यता कक्षाचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यभर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ घेण्यासाठी शहरातील महिलांना सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरून देण्यासाठी जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या वतीने प्रत्येक प्रभागात सहाय्यता कक्षाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांनी लाभार्थी महिला यांच्या फॉर्म नोंदणी संदर्भात लाभार्थी महिला यांच्या अडचणी लक्षात घेऊन सदर योजनेचा लाभ लाभार्थी महिला यांना मिळेल याची दक्षता घेऊन सहकार्य केले जाणार असल्याचे सांगितले जात आहे. महिला लाभार्थी यांच्या नोंदणी संदर्भात शिवसेना नेते राजन भाऊ मुखरे, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, तालुका प्रमुख संजय सिंग बयास, दीपक उखलकर, शहर प्रमुख शहर संघटक अनिल चव्हाण, संतोष अंभोरे, शिवशक्ती भीमशक्ती बाबूराव पाईकराव, प्रभाग प्रमुख अनिल तोंडारे, राहुल संघई, व्यापारी आघाडी अमर सोनटक्के, गजानन मडके, नारायण डॉक्टर दळवे, आशा मडके, प्रदीप पापिनवार, गोपू रेवणवर, अमर अग्रवाल यांनी महिला लाभार्थींनी सदर सहायता कक्षाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.